रिक्षा चालक गणेश आटोळे यांना मारहाण केल्याप्रकरणी आरोपी जावेद शेख आणि अय्याज शेख यांच्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी कठोर कारवाई करावी. तसेच लकी हॉटेल समोरील दोन रिक्षा चालकात वाद होऊन रिक्षा चालक गणेश आटोळे हे जखमी झाले आहेत. त्यामुळे संबंधितांवर भारतीय दंडविधान कलम 307 नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन लोकराज्य ऑटो आणि टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले. या प्रसंगी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रामराजे शिंदे, जिल्हाध्यक्ष सीताराम खाकाळ, नगर शहर जिल्हा सरचिटणीस शंकर गोरे, जिल्हा कार्याध्यक्ष दीपक गुंजाळ आदी उपस्थित होते. सदर घटना रिक्षा लावण्यावरून झाली असून तेथे ट्रॅफिकचा एक पोलीस कर्मचारी कायमस्वरूपी नेमण्यात यावा अशी मागणी संघटनेने केली. इथून पुढे जर माळीवाडा स्टँडवर किंवा याच्या व्यतिरिक्त रिक्षावाल्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला तर आरोपी आणि समर्थक जबाबदार राहतील असेही निवेदनात नमूद करण्यात आले. तसेच यापुढील काळात रिक्षा चालकांवर अन्याय झाल्यास लोकराज्य ऑटो आणि टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशाराही निवेदनात देण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.